नमस्कार मंडळी, मी सीमा आपल्या आनंदीजीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपला आजचा व्हिडिओचा विषय काय आहे. तर आपला आजचा व्हिडिओचा विषय आहे नारळ का फोडतात, नारळामागील धार्मिक आणि आध्यात्मिक कारणं काय आहेत. तर ह्या सर्व गोष्टी आज आपण या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नारळ म्हणजे काय? नारळ म्हणजे श्रीफळ, याला पूर्ण फल असंही म्हण म्हणलं जातं. हिंदू धर्मात कोणतीही पूजा असू द्या, यात्रा असू द्या किंवा नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे तर आपण गृहप्रवेश करायचा आहे, लग्नाची वरात आहे किंवा
म्हणजे ज्यावेळेस ओटी भरायची असते त्यावेळेस पहिलं फळ किंवा ज्यावेळेस आपण फळांनी ओटी भरतो त्यावेळेस पहिलं फळ हे नारळच ओटीला घातलेलं असतं. आणि ज्यावेळेस काही कार्यक्रम असतात त्यावेळेस हे नारळच पहिले फोडलं जातं.
या सर्व गोष्टी नारळ फोडल्याशिवाय पूर्ण होतच नाहीत. नारळ हे बाह्य कवच म्हणजे नारळाचं हे बाह्य कवच कठीण असतं, अगदी आपल्या अहंकारासारखं. ते फोडणं म्हणजे मीपणा सोडून देणं, देवाच्या चरणी स्वतःला आत्मसमर्पण करणं. नारळाच्या नारळाचे जे तीन डोळे असतात, ज्यावेळेस आपण त्याची वरची साल काढतो ना त्यावेळेस ते आतमध्ये दिसतात तीन डोळे. तर ते तीन डोळ्याचं प्रतीक म्हणजे त्रिनेत्रधारी शंकराचं त्रिनेत्रधारी शंकराचे मानले जातात. त्यामुळे नारळ फोडणं म्हणजे शुभस्य शुभारंभ, म्हणजे आपण त्या गोष्टीचा शुभारंभ करतोय शुभ पद्धतीने. ना आणि शिवाय नारळ हे सत्वगुणी फल आहे, म्हणजेच शुद्ध आणि सात्विक. त्यात पाणी, खोबरं आणि कवच या तिन्ही घटकांचा समावेश होतो आणि ते देवाला नैवेद्य म्हणून अर्पण केलं जातं. एक म्हण पण आहे, देवाला रक्त न देता नारळ अर्पण करा. म्हणजे पूर्वी कसं असायचं ना, बलिदान केलं जायचं, तर आता ते नारळ फोडून ते प्रतीक म्हणून त्याचं प्रतीक म्हणून देवपूजा केली जाते. नवीन घरात प्रवेश केला किंवा वाहन पूजा, दुकानाचं उद्घाटन किंवा कुठले एखादा अजून व्यवसायाला सुरुवात केली, काहीही गोष्टी जरी असल्या तरी ते नारळ फोडल्याने त्याची दृष्टी दूर होते आणि वाईट शक्तींपासून, निगेटिव्ह आपल्याबद्दल वाईट विचार करतात त्यांच्यापासून संरक्षण होते असा विश्वास आहे. तर नारळ आपण हे पाहिलं, नारळ फोड का फोडायचं आणि नारळ कसं असतं ते. तर नारळाचं जे पूर्ण झाड आहे ते पूर्ण उपयुक्त आहे. ते काय काय त्या झाडां झाडाचा उपयोग आहे ते पाहूया. तर नारळाच्या झाडाची पाने, नारळाचे झाडाचे जे पाने असतात तर त्यापासून आपण झाडू बनवतो, खराटा, टोपली, पूर्वी ते छत पण, घराचं छत पण बनवायचे आणि चटई. आणि अजून विशेष म्हणजे की ज्यावेळेस आता आपले गणपती येतील तर त्यावेळेस पण गणपती डेकोरेशनला पण ते नारळाच्या झाडाचे पानांचा उपयोग करतात. आणि ज्यावेळेस मिरवणूक वगैरे असते तर ते खूप सुंदर पद्धतीने अशी कमान वगैरे नारळाच्या पानांची केलेली असते. तर नारळाचं आता हे पाहिलं पानं, तर नारळाचे खोड, खोडापासून काय तर फर्निचर आणि शोभेच्या वस्तू तयार केल्या जातात. नारळाची करवंटी, करवंटी म्हणजे काय, जी वरची साल असते आपण काढतो आणि मग फोडतो तर त्याला करवंटी म्हणतात. तर ती करवंटीपासून वाद्य, हस्तउद्योग आणि शेकोटी किंवा चुलीचं इंधन म्हणजे चूल पेटवण्यासाठी वगैरे ते वापरलं जातं. आणि ओल्या नारळापासून काय करतात तर ओल्या नारळाचं पाणी, खोबरं, नारळाचे दूध आणि बऱ्याचशा आपल्या खाद्यपदार्थामध्ये पण वापरतात. प्रत्येक भाजीत जर टाकलं नारळ तर त्याची अधिकच चव पण अशी वेगळीच येते. आणि विशेष म्हणजे नॉनव्हेजची भाजी तर नारळाशिवाय पूर्ण होतच नाही. या सर्व गोष्टी म्हणजे नारळाचा एवढा उपयोग आहे. <clears throat> केस आणि त्वचा, तर नारळाचे तेल केसासाठी तर खूपच उपयुक्त आहे आणि त्वचेसाठी तर लाभदायी पण आहे. तर हे होते नारळ नारळ पाण्याचे फायदे. तर नारळ पाण्याचे काय फायदे आहेत तर पोषक घटक भरपूर आहेत, वजन कमी करण्यासाठी पण लाभदायक आहे, त्वचा उजळण्यासाठी फायदेशीर आहे, पचनक्रिया सुधारते, व्यवस्थित होते ही पचनक्रिया. तर <clears throat> हे होते नारळ पाण्याचे फायदे. तर नारळात कोणते कोणते विटॅमिन आहेत तर नारळामध्ये विटॅमिन सी, विटॅमिन ई, परत vitamin B one, vitamin B three, vitamin B five, vitamin B six, B nine हे असे सर्व नारळामध्ये विटॅमिन्स आहेत. तर ते विटॅमिन्स तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, त्वचेसाठी फायदेशीर आहे, ऊर्जेचे उत्पादन म्हणजे आपली एनर्जी चांगली राहते, पचनासाठी आवश्यक आहे, तणाव नियंत्रित ठेवते, मेंदूच्या कार्यासाठी, पेशीची वाढ व्यवस्थित होते. आणि मग मिनरल्स कुठले आहेत तर पोटॅशियम हृदयासाठी आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी, मॅग्नेशियम आहे स्नायूंना ताकद देते, कॅल्शियम आहे हाडांसाठी उपयुक्त, परत आयर्न आहे म्हणजे आपल्या रक्तातील हिमोग्लोबिन आहे ते वाढवतं, आणि फॉस्फरस पेशीच्या ऊर्जेसाठी, झिंक रोगप्रतिकारक शक्ती वाढते, कॉपर कॉपर पण आहे. आणि अजून दुसरी गोष्ट म्हणजे अँटीऑक्सिडंट आहे, पेशीचे संरक्षण करतात. आणि तर हे सर्व पाहिले आपण नारळ खाण्याचे किंवा नारळाचे फायदे आणि त्याच्यामध्ये कुठले कुठले विटॅमिन्स आहेत. तर म्हणूनच मग ज्यावेळेस आपण रोजच्या जेवणात किंवा रोजच्या आहारात नारळाचा हा समावेश केलाच पाहिजे.
मग आता रोजच्या आहारात नारळाचा समावेश करायचा, आता रोज ना नारळ विकत आणणं किंवा हे असं परवडत तर नाही, तर मग आपण यासाठी काय करू शकतो? तर आपल्या शेतामध्ये शेताच्या कडेने किंवा बांधावर म्हणता येईल असं कडेने आपण ॲटलिस्ट चार पाच झाडं जरी लावले ना तरी ते खूप सफिशियंट होतात आणि त्याला खूप जास्त नारळ येतात. त्यामुळे आपण अशा पद्धतीने नारळ आपल्या शेतात लावून आपले घरचे नारळ खाऊन आपण त्याचा ना आपल्या जेवणामध्ये किंवा आहारामध्ये समावेश करू शकतो. विकत आणायचं म्हणलं तर नारळ किती महाग झालेले आहेत, तर वरचेवर दिवसेंदिवस भाव वाढतच आहे. त्यामुळे आपण रोज तर विकत आणून खाऊ शकत नाही, तर मग आपण आपल्या शेतामध्ये लावून याचा आपल्या आहारामध्ये उपयोग करू शकतो. आणि ह्या सर्व गोष्टी पाहिल्यावर तुमच्या लक्षात आलंच असेल की आपले आजी आजोबा आपल्याला नारळाचं तेल वापरायला का सांगायचा ते हे आता कळलंच असेल. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही नारळ फोडाल तेव्हा ते लक्षात ठेवा, तो फक्त एक फळ नाही किंवा ती आपली आपल्या श्रद्धेचं, भक्तीचं आणि नम्रतेचं प्रतीक आहे. तर अशाच पारंपरिक व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी आपल्या आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. श्रद्धा ठेवा आणि आनंदी जीवन जगा. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.